3 महिन्यापासूनच्या या सगळ्या कालावधीमध्ये आपण सर्व व्यस्त होता, उमेदवार म्हणून उमेदवारी व्यस्त होते आणि प्रचारक म्हणून आम्ही व्यस्त होतो. आणि त्यानंतर बहुधा ही पहिलीच पत्रकार परिषद आपल्या सर्वांच्या समवेत संवाद साधण्याचा हा आजचा योग आलेला आहे. आपल्याला कल्पना आहे की राज्यामध्ये महायुतीचं सरकार आज स्थापन झालेलं आहे, मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार, तिन्ही पक्षाचं एकजुटीने झालेलं सरकार कार्यरत झालेलं आहे. आणि भाजपाच्या सर्व संघटनात्मक एकंदरीत आता आगामी काळातल्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून तयारी सुरू झालेली आहे. त्या अनुषंगाने प्रदेश पातळीवरच्या बैठका झालेल्या आहेत, व्हिडिओ कॉन्फरन्सिंग झालेली आहे, चर्चाही झालेल्या आहेत. आणि त्या दृष्टिकोनातून आपल्या माध्यमातून लोकांना अवगत करावं आणि त्याचबरोबर स्वामित्व योजना ही एक महत्त्वाकांक्षी आणि अतिशय चांगला कार्यक्रम तो राज्याच्या महसूल विभागाने हाती घेतलेला आहे, राज्य सरकारने हाती घेतलेला आहे. त्याचे उद्यापासून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली या नवीन योजनेचा शुभारंभ संपूर्ण देशामध्ये होत आहे. त्यामुळे प्रथम या दोन विषयावर प्रामुख्याने आजची पत्रकार परिषद या ठिकाणी घेण्याचा मनोदय माझा होता आणि म्हणून आपल्याशी संवाद या निमित्ताने साधण्याचा माझा प्रयत्न आहे. सदस्य नोंदणी अभियान हे खरं म्हणजे 2014मध्ये सुरू झालं. हे अभियान 2014 ते 15 या काळात पार पडलं. सुरुवातीला अभियानाचा प्रारंभ आदरणीय मोदी साहेब आणि हे अमितभाई शहा यांनी पक्ष कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. ऑनलाईन पद्धतीने मिस कॉल देऊन पक्षाची मेंबरशिप देण्यात आली. 11 कोटीपेक्षाही जास्त नोंदणी त्या कालावधीमध्ये झाली. ही जगात भाजपा सर्वात मोठा राजकीय पक्ष म्हणून त्यावेळेस उदयास आला आणि म्हणजे मेंबरशिपच्या माध्यमातून आणि 11 कोटी मेंबरशिप त्यावेळेस करण्यात आली. पुन्हा 2019मध्ये 2 कोटी 20 लक्ष हे लक्ष होते, पण प्रत्यक्षात मात्र 7 कोटी सदस्य झाले मिस कॉल व नमो ॲपच्या माध्यमातून. आणि आता सदस्य नोंदणी ही 2024मध्ये आपण पुन्हा तिचा आरंभ करत आहोत. साधारण 1.5 कोटी सदस्य होणं अपेक्षित आहे.
पक्षाची विचारधारा, समृद्ध भारताची कल्पना आणि 2047पर्यंत विकसित राष्ट्र बनण्याचा संकल्प लोकांपर्यंत पोहोचवणं हा त्याचा प्रमुख उद्देश आहे. आणि यातून सामान्य माणसाला जनसंपर्काच्या माध्यमातून पक्षाच्या विचारधारेशी जोडण्याचा असा हा उद्देश आणि उपक्रम राहणार आहे. अटी व शर्तीचा विचार केला तर 18 वर्ष किंवा अधिक वय व ज्याला पक्ष घटना मान्य आहे अशांना सदस्यत्व देण्याचा संकल्प आहे. ऑनलाईन नोंदणी आहे आणि ज्या ठिकाणी नेटवर्क चालत नसेल त्या ठिकाणी ऑफलाईन नोंदणीसुद्धा करण्यात येईल. आणि ज्यांच्याकडे स्मार्टफोन नसेल तर कार्यकर्त्याच्या किंवा इतरांच्या फोनवर सुद्धा नोंदणी करता येईल. त्यामुळे हा एक झाला प्रायमरी मेंबरशिपचा. आणि त्यानंतर सक्रिय सदस्य होण्याकरता सदस्य होऊन 3 वर्ष पूर्ण झाली असली पाहिजे. राष्ट्रीय, राज्य, जिल्हा पातळी व मंडळ कार्यकारिणीच्याद्वारे कार्यक्रमात भाग घेतलेला असेल व 100 रुपये शुल्क भरून सक्रिय सदस्य होता येईल. फोन नंबर जो दिला आहे 8800002024, 8800002024 यावर मिस कॉल, व्हॉट्सअप ॲप, SMSद्वारे लिंक, नमो ॲप आणि QR कोडद्वारे सुद्धा व्हर्च्युअल सदस्यता कार्ड हे देण्यात येईल. एकतर ही जी नोंदणी आहे ती घरोघरी करण्याचा एकंदरीत भूमिका आहे. बसस्थानक, मॉल, बाजार, सार्वजनिक ठिकाणी नोंदणी व्हावी अशी अपेक्षा आहे. आणि तसंच 7 दिवस संपर्क अभियान, रोज किमान एक बूथ संपर्क झाला पाहिजे. निवडणुकीच्या काळात बूथवर जास्त कॉन्सन्ट्रेशन होतं. त्याच पद्धतीने सदस्यता जे सदस्य करायचे त्याची नोंदणी बूथनिहाय करण्याचंही त्याच्यामध्ये नियोजन आहे. आणि मग त्याच्यामध्ये बुद्धिवंत आहेत, युवा आहेत, महिला आहेत, शेतकरी आहेत, कामगार आहेत, वंचित शोषित अशा घटकांशी संपर्क साधण्याचा त्याच्यामध्ये मनोदय व्यक्त करण्यात आलेला आहे.
अभियानाचा टप्पा व तारीख जी काही ठरवली आहे, 21 डिसेंबरला प्रदेश कार्यशाळा झालेली आहे नागपूरला. त्यानंतर जिल्हा कार्यशाळा आम्ही काल सुरू केली. त्यामध्ये नांदेडमध्ये काही मतदारसंघ झाले, भोकरी झाला, बाकीच्या मतदारसंघाच्या कार्यशाळा त्या त्या भागात संबंधित प्रमुख लोकांनी घेतलेल्या आहेत. आणि त्यानंतर आता या सगळ्या पुढच्या कालावधीमध्ये टप्पा 1 जो आहे 1 ते 15 जानेवारी या कालावधीमध्ये सदस्यता अभियान हे राबवलं जाईल. आणि 5 जानेवारीला राष्ट्रीय व राज्य पातळीवरचे सर्व नेते व कार्यकर्ते बूथवर हे कार्य कार्यरत राहतील आणि बूथ स्तरावर सुद्धाही नोंदणी केली जाईल. त्यामुळे आणि सदस्य आपला टप्पा 2 जो आहे ते 1 ते 15 फेब्रुवारी या कालावधीमध्ये जिल्हा सदस्यांची समिती, मंडळ समिती, शक्ती केंद्र स्तरावर अशा प्रकारचं एकंदरीत नियोजन हे करण्यात आलेलं आहे. साधारण टार्गेट जे अपेक्षित आहे नोंदीचं, प्रत्येक विधानसभेमध्ये साधारण 50,000 नोंदणी अपेक्षित आहे प्रत्येक विधानसभामध्ये. म्हणजे नांदेड जिल्ह्यामध्ये 9 मतदारसंघ जर पाहिले तर 4.5 लाख साधारण सदस्य व्हावेत अशी अपेक्षा आहे. सॉरी, 45 लाख होईल ना ते, 4.5, सॉरी 4.5 लाख होईल, 50,000 प्रत्येक विधानसभेमध्ये, त्यामुळे ते होईल. प्रत्येक बूथवर किमान 200 नोंदणी आणि विधानसभेतील प्रभावशाली 100 मान्यवरांना पक्ष सदस्य करणे. त्यामुळे आज आपल्याला या सर्व मतदारसंघामध्ये आम्ही आज कार्यकर्त्याची बैठक पण घेतलेली आहे. जबाबदारी आम्ही निश्चित करत आहोत आणि त्या जबाबदारी निश्चित करून त्यांना या सगळ्या गोष्टीला आम्ही अवगत करणार आहोत. त्यामुळे पंडित दीनदयाल उपाध्याय यांनी आपल्या एका संदेशामध्ये म्हटलं आहे, आपला आजचा विरोधक उद्या आपला मतदार व नंतर पक्षाचा सदस्य बनला पाहिजे. अशा पद्धतीने आपण सक्रिय कार्यकर्ता बनलं पाहिजे आणि हेच मत आणि ह्याच विचार परिवर्तनाचे कार्य सदस्य नोंदणी अभियानाद्वारे आम्हा सर्वांना करायचं आहे. त्यामुळे आजचा हा प्रमुख विषय जो आहे तो मेंबरशिप ड्राईव्ह जी आहे ती मोठ्या प्रमाणावर मागे केलेलीच आहे. 19-14मध्ये केली, 19मध्ये केली, आता 24मध्ये सुद्धा हा तिसरा आम्ही सुरुवात आम्ही करत आहोत आणि त्या पद्धतीने अटी व शर्तीला अधीन राहून या सगळ्या गोष्टी आम्ही करणार आहोत. दुसरा एक अतिशय महत्त्वाचा कार्यक्रम जो देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी जो उद्या उद्घाटन करणार आहे तो म्हणजे स्वामित्व योजना, त्याची आज माहिती ठळकपणे बऱ्याच वृत्तपत्रामध्ये आलेली, पुन्हा थोडक्यात सांगतोय मी. एकतर स्वयंपूर्ण गावकरी, मालमत्ताधारक गावकरी, गावकऱ्यांचे आर्थिक पत, स्वयंपूर्ण ग्रामपंचायती, आर्थिक सक्षम ग्रामपंचायती, योजनेत पारदर्शकता अशा विविध पद्धतीने ही सगळी योजना ही आखण्यात आलेली आहे. त्यामध्ये मालमत्तेवर गावातली जी मालमत्ता आहे, जी प्रॉपर्टी आहे, ती गावकऱ्यांची मालकी त्यातून सिद्ध होणार आहे. आत्तापर्यंत ते नमुना 8 वगैरे अमुक तमुक त्याच्यावर सगळं चालायचं. आता प्रत्यक्ष प्रत्येक व्यक्तीला त्याच्या प्रॉपर्टीचं कार्ड म्हणा, त्याची सनद म्हणा, हे सगळं दिलं जाईल. त्यातून काय होणार आहे, गावकऱ्यांना घर कर्जासाठी सुविधा उपलब्ध होईल, डॉक्युमेंट त्यांच्याकडे त्याचं रितसर असणार आहे. गावातील मालमत्तेचे मूल्य वाढणार आहे, प्रॉपर्टीची जी किंमत आहे, कारण शेवटी टायटल क्लिअर असल्यानंतर, डॉक्युमेंट असल्यानंतर ते निश्चित त्याचा फायदा होतो. आणि मग जेन्युइन गव्हर्नमेंटने सर्टिफाईड केलेले डॉक्युमेंट आहे, कॉपी आहे, तर ती कॉपी बँकेच्या व्यवहाराला, कर्ज घ्यायला, ओनरशिप सिद्ध करायला ही सोयीचं पडणार आहे. त्यामुळे ते एक निश्चित चांगलं होणार आहे. ग्रामीण महाराष्ट्राचा चेहरा मोहरा बदलणार आहे. ग्रामीण महाराष्ट्रामध्ये आत्तापर्यंत ज्या पद्धतीने चालायचं त्यापेक्षा आता हे ऑर्गनाईज होईल, अधिक प्रभावशाली होईल आणि त्याचा फायदा होणार आहे. आणि डिजिटल इंडियाचा त्यातूनच खऱ्या अर्थाने उपयोग या ग्रामस्थांना, गावकऱ्यांना याचा निश्चित होणार आहे. जमिनीच्या मालकी हक्कावरून वादविवाद बऱ्याच ठिकाणी सुरू असतात. गरीब नागरिकांना जमिनीच्या कागदपत्राबद्दल संपूर्ण माहितीच नसते. जुने स्टॅम्प पेपर असतात, खरं खोटं वादविवाद चालत राहतात, कोर्ट कचेऱ्या होत राहतात. त्यामुळे जमिनीवर नकळत कब्जा केला जातो आणि त्यांना त्यांच्या मालकी हक्काची जमीन मिळत नाही. असे अनेक ठिकाणी, अनेक गावामध्ये असे विषय वादाचे झालेले आहेत. या सर्व गोष्टींना आळा घालण्यासाठी आणि पारदर्शकता आणण्यासाठी डिजिटल भारतात या योजनेची सुरुवात करण्याचा हा सरकारने घेतलेला महत्त्वाकांक्षी उपक्रम आहे. 21 एप्रिल 2021 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गावाचे ड्रोन सर्वेक्षण सुरू केले 2021मध्ये. योजनेअंतर्गत देशातील ग्रामीण भागातील जमिनीचा मालकी हक्क असलेल्या शेतकऱ्यांना ई प्रॉपर्टी कार्ड हे देण्यात आलेलं आहे. ग्रामीण महाराष्ट्रातील 30,515 गावामध्ये हा निर्णय लागू होऊन जनतेच्या एकंदरीत जीवनामध्ये आमूलाग्र बदल या नवीन पद्धतीमुळे होणार आहे. आणि आज अखेर 15,327 गावाचे मालमत्तापत्र प्रॉपर्टी कार्ड तयार झालं आहे. म्हणजे संपूर्ण महाराष्ट्र सांगतो मी, प्रॉपर्टी कार्ड 15,000 तयार झालेले आहेत. अजून ती प्रक्रिया सुरू आहे, म्हणजे पूर्ण काम झालेलं आहे असं नाही आहे. उद्या जिल्हाधिकारी, यांनी एक शासकीय कार्यक्रम सकाळी नियोजन भवनात ठेवलेला आहे. आपण सर्वांनी त्याला यावं अशी म्हणजे आपल्या सर्वांना या ठिकाणी निमंत्रण हे समजा आपण. आणि त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून 11:30ला कार्यक्रम सुरू होणं अपेक्षित आहे आणि 12:30ला पंतप्रधान नरेंद्र मोदी हे ऑनलाईन या सगळ्या प्रक्रियेचा शुभारंभ त्या ठिकाणी करणार आहे. त्यामुळे सर्वे ऑफ इंडियाकडून 23,132 गावांचे अंतिम नकाशे तयार झाले, गावाचे नकाशेवर तयार झालेले आहेत. त्यावरून 7,000 गावांचे मालमत्तापत्र, प्रॉपर्टी कार्ड हे तयार करण्याची प्रक्रिया सुरू आहे. उद्या प्राथमिक स्वरूपामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये हदगाव तालुक्यातली 6 गावं आणि भोकर तालुक्यातील 2 गावं अशा 8 गावाचं प्रॉपर्टी एक प्राथमिक स्वरूपामध्ये त्या ठिकाणी 6 लोकांना देणार. बाकी या 8 गावामध्ये त्या त्या गावामध्ये अधिकारी जाऊन त्या सगळ्या प्रॉपर्टी कार्डचं तिथे वाटप करणार आहेत. महाराष्ट्राची 55% लोकसंख्या ग्रामीण भागात राहते. गाव पातळीवरील नकाशा उपलब्ध नसतो. गावातील जागेबद्दल स्पष्टता नसते. गाव पातळीवरील बांधकाम परवानगी देताना अडचण येते. गावकऱ्यांकडे मालमत्ता नसल्याने, मालमत्ता पत्र नसल्याने आर्थिक जे प्रश्न निर्माण होतात आणि ते सर्व करायला जे प्रक्रिया खर्च विनाकारण होतो तो यातून टाळता येणार आहे. आणि ग्रामपंचायत हद्दीतील मालमत्तेचे मूल्य कधी वाढत नव्हतं, आता हे प्रॉपर्टी कार्ड क्लिअर टायटल असल्यानंतर प्रॉपर्टी निश्चित व्हॅल्यू निश्चित वाढणार आहे. त्यामुळे गावातील प्रत्येक व्यक्तीला प्रॉपर्टी कार्ड मिळणार. गावकऱ्यांची जे जे अडचण होती टायटलवर 30-35 क्लिअर होणार आहे. गृहकर्जासाठी सुविधा गावपातळीवर पोहोचणार आहे. म्हणजे प्रॉपर्टीला लोन आपण जे घेतो ते लोनसुद्धा आता हे प्रॉपर्टी कार्ड असल्यामुळे बँकसुद्धा लोन देण्यासाठी अडचण काही राहणार नाही. आणि मालकी हक्क मिळाल्यामुळे तरुणांना व्यवसाय व सरकारच्या योजनांचा लाभसुद्धा घेणं भविष्यामध्ये सुलभ होणार आहे. गृहकर्जसुद्धा घेणं प्रॉपर्टी कार्डच्या माध्यमातून नागरिकांना कर्ज घेणं सोपं होणार आहे. त्यामुळे गावातील जमिनीची योग्य पद्धतीने मोजमाप झाल्यामुळे ग्रामपंचायतीला मिळणारा कराची रक्कमसुद्धा उत्तम प्रकारे मिळेल आणि ग्रामपंचायती उत्पन्नसुद्धा या निमित्ताने वाढणार आहे. आदिवासी बांधवांसाठी सुद्धा ही योजना महत्त्वाची आहे. वाढीव वस्तीवर राहणाऱ्या नागरिकांना त्यांच्या जमीन मालमत्तेची कायदेशीर कागदपत्र देण्याची योजना प्रभावी ठरत आहे. त्यामुळे त्याचा एक चांगला उपयोग आहे. आणि खऱ्या अर्थाने बेकायदेशीर ताबा आणि जमिनीवर घेणारे गैरव्यवहार आणि भूमी माफियावर या ठिकाणी याच्या माध्यमातून नियंत्रण निश्चित होणार आहे. त्यामुळे जो लँड माफिया अनेक ठिकाणी आपण पाहतो त्याच्यावरही नियंत्रण कंट्रोल येणार आहे, हे या ठिकाणी मुद्दा मला सांगितलं पाहिजे. त्यामुळे आत्मनिर्भर भारताच्या दृष्टीने एक महत्त्वपूर्ण पाऊल या निमित्ताने पुढे पडत आहे. या योजनेमध्ये ग्रामसेवक, राजस्व विभाग अधिकारी, जमिनीचा मालक, पोलीस अधिकारी, त्यांच्या घरचा शेजारी आदींची उपस्थिती असणं आवश्यक आहे. ज्यावेळेस ही प्रक्रिया गावात होईल त्यावेळेस हे सर्व लोक त्यांना बोलवलं जाईल आणि ड्रोनच्या साहाय्याने मोजणी झाल्यानंतर उपलब्ध असलेल्या कागदपत्रांच्या पुराव्यानुसार संबंधित जमीन मालकाला त्या जमिनीची ई प्रॉपर्टी कार्ड हे त्या ठिकाणी दिलं जाईल. जमीन मोजणीचे आधुनिकीकरण यामुळे आज आपण पाहतो की शक्य होत आहे. शेतीची मोजणी पारंपरिक पद्धतीने करण्यात येत होती, मोठ्या प्रमाणात वेळ आणि मनुष्यबळ लागत होतं. मात्र आधुनिक पद्धतीने जमिनीची मोजणी केल्यामुळे वेळही वाचेल, पैसाही वाचेल आणि मनुष्यबळसुद्धा विनाकारण जे आपल्याला लागायचं याची गरज या ठिकाणी पडणार नाही. त्यामुळे मला वाटतं हा अतिशय अभिनव आणि चांगला उपक्रम आहे. आपल्या राज्याचे महसूल मंत्री श्री बावनकुळेजी यांनी सूत्र हाती घेतल्यानंतर हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणावर त्यांनी हाती घेतलेला आहे आणि सामान्य जनतेमध्ये याचं खूप मोठं ॲप्रिसिएशन आहे. एक चांगली बाब होते आणि जनतेच्या फायद्याचा निर्णय आहे असं माझं मत आहे. आणि संपूर्ण देश पातळीवर ही स्वामित्व योजना पंतप्रधान यांच्या हस्ते राबवली जाणार आहे. ही आम्हा सर्वांसाठी एक आनंदाची आणि अभिमानाची बाब आहे. या दोन्ही गोष्टीच्या निमित्ताने आज आपल्याशी संवाद साधण्याचा हा माझा प्रयत्न राहणार आहे. या संबंधी काही प्रश्न असेल तर विचारा आता. या संबंधी हा विषय महत्त्वाचा आहे.
हे कधीपर्यंत चालणार आहे स्वामित्व योजनेची जी अंमलबजावणी आहे?
हां, कसला
ही अंमलबजावणी म्हणजे उद्यापासून होणार आहे.
सदस्यता नाही, ही तर चालणार आहे. एप्रिल एंडपर्यंत हे सर्व प्रॉपर्टी कार्ड वाटप व्हावेत असा शासनाने एकंदरीत शेड्यूल ठरवलेला आहे. तर नांदेड जिल्ह्याचं पुढच्या जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल 4 महिन्यामध्ये ही सगळी मोहीम संपूर्ण जिल्हाभर राबवण्याच्या आणि प्रॉपर्टी कार्ड देण्याचा उपक्रम जिल्हाधिकारी यांनी साधारण नियोजन त्याचं केलेलं आहे. उद्या त्याचं अधिक माहिती आपल्याला उद्या मिळेल.
सर, पण हे आता
मालमत्ता धारकाकडून शुल्क काही घेणार आहे?
ही माहिती मला आता अद्ययावत नाही, उद्या चर्चा होऊ करेल त्याच्या बाबतीमध्ये.
सर, ही योजना फक्त गावठाणपुरती आहे, पण नांदेड शहर ज्या पद्धतीनं विस्तारलंय किंवा पूर्वीचं नांदेड 65% भागाचा सर्वेच नाहीये आणि ह्या नांदेड शहरामध्ये त्यामुळे PR card 65% भागात मिळत नाही. तर त्याच्यासाठी.
तर ते मधल्या काळामध्ये घ्यायचं नियोजन आहे लवकरात लवकर. कोण होणार हे मुख्यमंत्र्यांना विचारावं लागेल.
महानगराध्यक्ष कोण होणार आहे भाजपचा?
असं आहे की हे सगळे निर्णय पक्ष पातळीवरचे आहेत. पक्षाची आता प्रक्रिया मेंबरशिप सुरू झालेलीच आहे. मला वाटतं की मेंबरशिप झाल्यानंतरच हा विषय मार्गी लागेल. मेंबरशिप झाल्यावर प्रदेशच्या अध्यक्षापासून ते जिल्हा अध्यक्षापर्यंतचे सर्व विषय हे मार्गी लागतील. त्यामुळे मध्येच काही घडेल, कदाचित एखाद्या वेळेस अतिरिक्त कार्यभार कोणाकडे सोपवण्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण की आता पक्ष नोंदणीची प्रक्रिया सुरू आहे. नोंदणीची प्रक्रिया सुरू झाल्यामुळे राज्य पातळीवर पहिल्यांदा प्रदेशाध्यक्षाची निवड होईल, ते आता होणारच आहे प्रोसेसप्रमाणे. प्रदेशाध्यक्ष आणि इतरही प्रोसेस जी आहे ती होईल आणि त्या प्रक्रियेच्या वरच सगळ्या गोष्टी इतर टाईमटेबलसुद्धा जिल्हा नाही आहे, प्रत्येक जिल्ह्यामध्ये असे विषय आहेत, त्यामुळे ते सगळे प्रश्न त्या माध्यमातून मार्गी लागतील.
तर संघटनात्मक जोरदार तयारी चालू आहे भाजपाची. आता निवडणुका कधी होणार?
निवडणुका मुख्यमंत्री सांगितलं ना, फेब्रुवारी मार्चमध्ये अपेक्षित आहे. राज्याच्या स्थानिक स्वराज्य मतदारसंघाच्या <coughs> निवडणुका <coughs> या फेब्रुवारी मार्चमध्ये घेण्याचा मनोदय आहे. त्याच्यामुळे काय तर पहिला कोर्टाचा निर्णय व्हावा लागेल. OBCचं आरक्षण आणि अन्य विषय जे कोर्टात सध्या आहेत त्याचा निर्णय झाल्यानंतरच पुढचा स्पष्टता येईल. पण हे जर व्यवस्थित संपलं विषय तर साधारण फेब्रुवारी मार्च महिन्यामध्ये लोकल बॉडीचे इलेक्शन व्हावं आहेत असं एकंदरीत सरकारचं मत आहे.
साहेब, याच्यामध्ये काही आजीवन सदस्यत्व वगैरे होणार आहेत का?
मला त्याची माहिती नाही.
त्यांनी
आता सध्या जी आहे ती मेंबरशिप आणि
समजा एखाद्या सदस्याला जर आजीवन सदस्यत्व व्हावं लागलं तर त्याची नोंद करून घेतात.
नाही
अद्याप तरी त्याची माहिती तशी नाही आहे.
जे आहेत आजीवन सदस्य होतं ते कायम राहतील का सदस्य?
मी पण नवीन असल्यामुळे मलाही कमी माहिती घेतो.
साहेब, तुम्ही सत्ता पक्षासोबत असताना महायुतीला एवढं चांगलं मॅन्डेट दिलं, सगळ्या जागा असताना काय असं झालं की आपल्याकडे एकही मंत्रिपद मिळालं नाही? याच्यामध्ये काही
नाही, मंत्रीपद काय 16 जिल्ह्याला मंत्रीपद नाही आहे. अनेक जिल्ह्यात चांगले रिझल्ट दिले असं काही तो काही मुख्यमंत्री, शेवटी हा मुख्यमंत्र्यांचा अधिकारातला विषय आहे. आणि विषय असा आहे की 3 पक्षाचं सरकार आहे, सर्व इतरांना ॲडजस्ट करणं आहे त्यातली प्रक्रियेचा भाग आहे. त्यामुळे राज्यामध्ये 16 जिल्हे असे आहेत, पण त्यांनी जे सांगितले आता की 2.5 वर्षाचा कालावधी हा पहिला टप्पा राहणार आहे आणि कधी पुढचा टप्पा तो 2.5 वर्षाचा राहणार आहे, 5 वर्षातला. असा साधारण कार्यक्रम त्याचा सुतोवाच मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दोघांनी केलेला आहे.
काही जिल्ह्यांना 3-3 मंत्रिपदं पण आहेत.
नाही, पण सर, काही एका जिल्ह्यात चार चार.
नाही, 16 जिल्ह्यांना एकही मंत्रिपद नाही, पण अनेक जिल्ह्यांना 3-3 मंत्रिपदं आहेत. मग हा समतोल राखण्यात आणि दुसरी एक चर्चा आहे कार्यकर्त्यांमध्ये की मंत्रिपद याला भेटू नये त्याला भेटू नये यासाठी अंतर्गत काही वाद झाले, खुलेआम चर्चा.
नाही, असं काही नाही. कोणी काहीतरी सांगितलं तरी हा शेवटी अधिकार मुख्यमंत्र्यांचा आहे आणि पक्षश्रेष्ठींचा आहे. हे सगळ्या महाराष्ट्रातल्या एकंदरीत स्थितीबद्दल जी काही चर्चा वरिष्ठ पातळीवर होते, शेवटी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, देशाचे गृहमंत्री, पंतप्रधान यांच्या स्तरापर्यंत सगळी चर्चा होते आणि त्यामुळे असं कोणी काही सांगितलं म्हणून कोणाला केलं न केलं असं काही विषय तथ्य नाही आहे. सोयीप्रमाणे जिल्ह्यात लावतात अर्थ काही लोक, भाग वेगळा.
तुमची काय चर्चा सर? तुमची या मंत्रिपदासाठी तुमची काय मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा वगैरे झाली, बोलणं वगैरे झालं?
तुम्ही काँग्रेसच्या काळात कायम इथं मंत्री,
नाही बाबा, माझं काहीच नाही. कशाबद्दल, कोणाच्या मुख्यमंत्री?
नांदेड
काँग्रेसच्या
नाही नाही, मी कधीच केलं
जिल्ह्याच्या बाबतीत.
काळात साहेब नांदेडला खूप मिळायचं आणि भाजपच्या काळात कधीच काही मिळत नाही.
असं काही नाही. भाजपच्या काळात भरपूर, म्हणजे काळजी करू नका, सुरुवात आहे,
नाही साहेब, आपला काही केंद्रात समावेश होणार नाही म्हणून जिल्ह्याला न्याय दिला नाही असं काय आहे का?
तिथं काय संबंध?
केंद्रामध्ये आपण मंत्री होणार.
अरे अजून 5 वर्ष आहेत ना, भरपूर वेळ अजून, खरं काळजी करतो.
उत्तम आहे. काही शंका आहे आपलं? काही नाही ना?
खूप दिवसानंतर झाली म्हणून विचारलं.
नाही नाही, चालेल. आपले प्रश्न सकारात्मक असतात, त्यात काही नसतं, मला माहिती आहे.
सदस्य नोंदणी जोरात होणार आहे का?
हां,
सदस्य नोंदणी जोरात होणार आहे का? दुसऱ्या पक्षाचे पाय पण पाहताय तुम्ही, बॅनर लागायले.
मला कळलं नाही. हां,
सदस्य नोंदणी जोरात होणार आहे का? आपण दुसऱ्या
करावंच लागेल ना. पक्षाचा आदेश आहे, पक्षाने सांगितलेला आहे आणि पक्षाची जी भूमिका आहे तीच घेऊन आज बैठका झाल्या, चर्चा झाली, सर्व प्रमुख पदाची कामाला लागलेले आहेत.
बॅनर वगैरे लावणार की नाही? सदस्य नोंदणीचे जिथे तिथे बॅनर लावणार की नाही शहरात?
मला वाटतं बॅनरची गरज काय असं मला बॅनरची आवश्यकता वाटत आहे. ठीक आहे, प्रत्येकाला अधिकार आहे तो. आता त्या त्या भागातले आमदार आहेत, पदाधिकारी आहेत, ते लावतील आपल्या पद्धतीने. दुसरी काही वेगळी काही तयारी करा असं विषय नाही. आता शेवटी मेंबरशिप ऑनलाईन असल्यामुळे त्याला काही फार प्रसिद्धीची आवश्यकता नाही आहे.
नाही लावलं तर आमच्या अंकुशचं नाव लिहा सर, एक आमच्या अंकुशचं पण नाव लिहा, बॅनर लावा.
हां, कशा करता?
बॅनर.
नाही, ते काळजी करू नका, पूर्ण काळजी घेऊ आपण.
सर, केंद्र सरकारची आणखी एक चांगली ग्रामीण भागासाठी योजना आहे, हर घर जल योजना, परंतु तिचा बोजवारा उडालेला आहे. सुजयाताईंनी हाऊसमध्ये एक प्रश्न विचारला की
कसल्या कसल्या?
जलजीवन मिशन, जलजीवन मिशन.
हो,
जलजीवन मिशन, हर घर जल योजना पूर्ण जिल्ह्यात बोजवारा उडालेला आहे.
जलजीवन मिशनचं काम
सुजयाताईंनी हाऊसमध्ये पण प्रश्न विचारला, भोकर तालुक्यात पण तीच परिस्थिती आहे. 10% ही कामं पूर्ण झाली नाही.
नाही, 10% नाही, दोन गोष्टी आहेत. एक जलजीवन अंतर्गत होणारं काम आणि वॉटर ग्रीडचं काम, हे दोन वेगळे विषय आहेत. आणि दोन्ही विषयासंदर्भामध्ये आपल्या जिल्ह्याला ज्या गतीने काम व्हायला पाहिजे त्या गतीने होत नाही आहे. म्हणून माझाही पाठपुरावा सुरू आहे, केंद्र सरकारकडे पाठपुरावा सुरू आहे, राज्य सरकारकडे पाठपुरावा सुरू आहे आणि त्या कामाला गती देऊन ते काम वर्षभरात पूर्णत्वास न्यायचा आमचा इच्छा आहे. म्हणून सातत्याने आमदारी प्रयत्न करतायत सगळे आपापले आणि आम्हीसुद्धा स्वतः लक्ष घातलेलं आहे. तर माझी इच्छा अशी की ते काम वर्षभरात तरी पूर्ण व्हावं असा माझा प्रयत्न आहे.
नाही सर, या प्रकरणामध्ये जे कार्यकारी अभियंता आहेत अमोल पाटील, त्यांना जबाबदार धरले किंवा या योजना व्यवस्थित राबवली नाही, त्यांची बदली होऊन आज 6 महिने झाले, पण ते इथेच तळ ठोकून आहे.
पुन्हा काय
3 महिने मध्यंतरी आचारसंहिता आणि अशा गोष्टी होत्या. बघू आपण. तुमचं म्हणणं तथ्य आहे, ही गोष्ट खरी आहे की त्यांच्या कारकिर्दीमध्ये हे सगळं काम गेल्या 2-2.5 वर्षामध्ये ज्या गतीने होणं अपेक्षित होतं ते झालेलं नाही आहे आणि म्हणून त्याचा पाठपुरावा मी सातत्याने करत आहे. आज नाही, गेल्या 4-5 महिन्यापासून मी लक्ष घालून आहे. माझी इच्छा आहे की ते ही सर्व पंतप्रधानांचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे आणि म्हणून तो प्रकल्प जिल्ह्यात सर्वत्र त्याची पूर्णपणे इम्प्लिमेंटेशन झालं, अंमलबजावणी झाली पाहिजे, लोकांना पाणी मिळालं पाहिजे, हा महत्त्वाचा विषय आहे. त्याला जवळ 50% रक्कम केंद्र सरकार देतं, 50% राज्य सरकार देतं, अशा प्रकारचा तो विषय आहे. त्यामुळे नक्की त्यातून चांगलं होईल आणि ज्या ठिकाणी पाण्याचं दुर्भिक्ष आहे त्या ठिकाणी योजनेचा नक्की फायदा होणार आहे. पण ते पूर्णत्वास नेण्यासाठी आपल्याला अजून काही करावं लागतो आहे आणि ते लवकर व्हावं अशी माझी इच्छा आहे.
कार्यक्षम अधिकारी मिळेल का सर? अमोल पाटलाच्या ऐवजी कार्यक्षम अधिकारी मिळेल का दुसरा?
नाही येणार त्याच्यापेक्षा वाईट असू नये असं काळजी घेतली पाहिजे आपल्याला.
नाही, आपण तुम्ही काळजी घ्याल याची खात्री आहे आम्हाला.
नाही, आपण वारंवार बैठका सुद्धा घेतल्या.
बघा, हो घेतले ना मी. माझं सातत्याने या विषयावर पाठपुरावा आहे, जाहीरपणे, लपून काहीच नाही, जाहीरपणे आहे.
सर, अनेक तक्रारी आल्या त्यांच्यावर दोष
महसूल आयुक्तालयाच्या माध्यमातून.
माझा प्रयत्न आहे की मुख्यमंत्र्यांना मी भेटणार आहे आणि काही विषय मुख्यमंत्र्यांच्या ज्या वॉर रूममध्ये जे पाठपुराव्याचे विषय आहेत त्या विषयात काही त्यांना मी सूची देणार आहे की ज्याच्यामुळे आपल्या जिल्ह्याला, विशेषतः मराठवाड्याला काही महत्त्वाच्या प्रकल्पाला गती मिळाली पाहिजे. उदाहरणार्थ आपले नांदेड बिदर लाईन आहे, नांदेड लातूर लाईन आहे, याला गती दिली तर ते आपल्याला फार सोयीचं होईल. विशेषतः पुण्याकडे जायला हा मार्ग फार सोपा होईल आणि दोन्ही मिळून साधारण 250 किलोमीटर अंतर आहे फक्त, म्हणजे नांदेड बिदर आणि नांदेड लातूर हे दोन्ही हिशोब जर काढला तर 250 किलोमीटरचं अंतर आहे फक्त. आणि त्यामुळे लातूरला जाणं एक तासात लातूरला जाऊ आणि बिदरला सुद्धा जायला जवळपास तेवढाच वेळ लागेल. आणि त्यामुळे या दोन्ही कामाला पैसा 50% राज्य सरकारने द्यायचं मान्य केलेलं आहे, उर्वरित 50% रेल्वे विभागाने द्यावे. माझं या बाबतीमध्ये रेल्वे मंत्री श्री अश्विनी वैष्णव यांच्याशी 2-3 वेळा चर्चाही झालेली आहे आणि माझा प्रयत्न आहे या आणि याच्यासारखे बाकीचे जे विषय महत्त्वाचे मराठवाड्यातले त्या सगळ्या विषयाला न्याय देण्याकरता आम्ही काही विषय मुख्यमंत्र्यांचं जे काही पाठपुरावा करण्याचे जे राज्यातले विषय आहेत त्यामुळे याचा समावेश व्हावा, जेणेकरून स्वतः लक्ष मुख्यमंत्री स्वतः जातीने देतील आणि याला आपला प्रश्न न्याय मिळेल असा आमचा प्रयत्न आहे.
आयुक्तालयाच्या बाहेर ठेवली.
आहे ना, महत्त्वाचं नाही, उत्तर महत्त्वाचंच आहे.
भाजप प्रदेशाध्यक्षांसाठी आपलं नाव आहे, भाजप प्रदेशाध्यक्षासाठी.
कुठल्या मला माहीत नाही,
तर उदगीर नवीन जिल्हा होणार आहे. चर्चा आहे उदगीर नवीन.
हे फक्त पेपरमध्येच आहे बाहेर. आणि आमदारांनी म्हटलंच आहे मी एकही गाव जाऊ देणार नाही, त्याच्यामुळे प्रश्न कुठे आहे?
आमदारांना माहिती नाही का? आमदारांना माहिती नाही का पण होणार आहे का नाही?
मला माहीत नाही, फक्त पेपरला वाचले, मला माहीत नाही. आपण सर्वांनी चहा घेऊनच.